ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महाराष्ट्रात 4700 घरात सौर ऊर्जा, सौरऊर्जेत पश्चिम महाराष्ट्र गतिमान. 1 किलो वॅटसाठी 30,000 रुपये अनुदान, 2 किलो वॅटसाठी 60,000 रुपये, 3 किलो वॅटसाठी 78,000 रुपये अनुदान. गरजेपेक्षा अधिकची वीज महावितरण विकत घेणार, परतावा वीज बिलात समायोजित करणार. सौरऊर्जा प्रकल्पातून 25 वर्षे मोफत वीज. केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात 4714 घरांमध्ये सौरऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील 31,000 घरगुती सौरऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी 4714 ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौरऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यातील आणखी 775 अशा सौरऊर्जेच्या प्रकल्पांची कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर 1 ते 3 किलोवॅट क्षमतेच्या सौरऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे. अशा सौरऊर्जा प्रकल्पातून 25 वर्षे मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गाव खेड्यातील घर उजळून निघतील. या योजनेच्या माध्यमातून गाव खेड्यातील घरं उजळून निघालीत. पंतप्रधान सूर्यघर योजनेला जनतेचा प्रतिसाद.